पन्हाळगडावरील जंगलास लागलेल्या आगीत अर्धा किलोमीटर परिसर भस्मसात. अज्ञात व्यक्तीचे कृत्य. पन्हाळा नगर परिषदेच्या अग्निशमन टीमच्या कर्मचाऱ्यांनी आग आणली आटोक्यात. सुदैवाने जंगलाची मोठी हानी टळली. पन्हाळगडावरील जंगलाला अज्ञात हुल्लडबाजांनी लावलेली आग पन्हाळा नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आटोक्यात आणली. वेळीच अग्निशमन टीम पोहोचल्याने सुदैवाने जंगलाची मोठी हानी टळली. पन्हाळगडावरील आकाशवाणी परिसरात दुपारी 3च्या सुमारास जंगलाला आग लागली होती. पाण्याची टाकी ते कृषीचे गुहे परिसरातून आगीच्या ज्वाळा आणि धुराचे लोट उसळले होते. आगीची माहिती माजी उपनगराध्यक्ष रवींद्र धडेल यांना मिळताच त्यांनी ताबडतोब पालिकेत कळवली. यावर अग्निशमन दलाची बंब आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन आग आटोक्यात आणली. तोवर अर्धा किलोमीटरपर्यंत परिसर जंगलातील झाडे झुडपे जळून खाक झाली होती. पन्हाळगड परिसरात मोठ्या प्रमाणात विस्तीर्ण जंगल आहे. येथील जंगलात औषधी गुणधर्मीय वृक्षवल्लीसह जैवविविधता, पशु, पक्षी, प्राणी असून सुदैवाने अनर्थ टळला. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर रविवारी गडावर पर्यटकांची रेलचेल होती. अज्ञात हुल्लडबाजांनी सिगारेट ओढून टाकली असावी, त्यामुळे आग लागली असा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. सध्या उन्हाचा कडाका वाढत आहे. अज्ञात व्यक्ती असे कृत्य करतात, यांच्यावर आळा बसण्यासाठी आणि जंगलातील औषधी गुणधर्मीय वृक्षवल्लीसह जैवविविधता, पशु, पक्षी, प्राणी यांचे रक्षण करण्यासाठी वनविभागाने देखील कडक कारवाई करण्याची गरज आहे. वेळीच जंगलाभोवती खंदके मारणे आणि वनविभागाने पेट्रोलिंग करून गुन्हेगारांवर कडक कारवाई करणे गरजेचे आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी अरुण कांबळे, देवदास सोरटे, रमेश कांबळे, संग्राम कांबळे, रवी गवंडी यांनी परिश्रम घेतले. पन्हाळाहून विशेष प्रतिनिधी रामचंद्र काशीद.